घरचा वैद्य आणि घरचा तंत्र, घरचा तंत्र चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी आपट्याच्या झाडाची अशी एक मौल्यवान अशी माहिती सांगणार आहे. ही वनस्पती मित्रांनो तुम्हाला सर्व वनस्पतीचं दर्शन घडविते. ती कशी घडविते आणि ह्याचं प्रोसिजर का असं आहे, ह्याची पूजापाठ कशी आहे, तुम्हाला मी ती सांगणार आहे मित्रांनो. सर्व वनस्पत्या जेवढ्या पृथ्वीवर वनस्पती आहेत तेवढे तुम्हाला ह्याचे मनाने येऊन दर्शन घडविणारी वनस्पती एवढी मित्रांनो. ह्याची ओळख करून घ्या. ह्याचे पानं बघा कसे आहेत. हे गावरान आपटा म्हणतात ह्याला काही ठिकाणी आणि काही ठिकाणी कांचन म्हणतात हिंदीमध्ये. बघा, पांढरा आणि लाल फुलाचा एक दोन असते ह्याची जाती. ह्याला चपट्या शेंगा येतात. आता ह्याला शेंगा नाहीत मित्रांनो. आणि ह्याचा सर्व वनस्पतीचं दर्शन घडविणारी ही वनस्पती मित्रांनो रिद्धी सिद्धीसाठी चालते मित्रांनो. ह्याची मुळी रिद्धी सिद्धी प्राप्तीसाठी तुम्हाला मित्रांनो ह्याची मुळीचा वापर करायचा आहे. आणि सर्व वनस्पतीचं दर्शन घडविती एक वनस्पती. आणि दुसरी एक वनस्पती आहे तुम्हाला पळस, पळसाचं झाड. आणि ही तुम्हाला ही कशी दर्शन घडवते ह्याचा तुम्हाला तोडगा सांगणार आहे मित्रांनो. तर तोडगा अशा प्रकारे, ह्याचं तुम्हाला 12 महिने कंटिन्यू ह्या झाडाला फक्त पाणी घालायचे मित्रांनो, काय करायचं नाही. स्वच्छ पाणी घालायचं आणि सांगायचं, हे वनस्पती देवराया धन्वंतरी भगवान आम्हाला सर्व वनस्पतीचं दर्शन घडवा, एवढंच बोलायचं. आणि एवढं बोलून ह्या वनस्पतीच्या बुडाला एक तांब्याभर रोज कंटिन्यू तुम्हाला 12 महिने पाणी घालायचे मित्रांनो. घरापाशी असलं, घराच्या जवळ असलं तर तुम्हाला ह्याचा उपयोग असा करायचा आहे. आणि 12 महिने झाल्यानंतर काय करायचं मित्रांनो, ह्याच्या कडेला थोडा असा इथं बसायसारखा, थोडा मांडी घालून बसायसारखा एक खड्डा करायचा आहे. ह्या वनस्पतीच्या बाजूला बसायसारखा खड्डा करून त्याच्यात बसायचं आहे. रात्रीच्या 9-10च्या नंतर तुम्हाला बसल्यानंतर काय करायचं मित्रांनो, दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. जेणेकरून तुम्हाला तुपाचा दिवा सकाळपर्यंत चलल, 12 ते सकाळपर्यंत असा दिवा चलल, असा तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि दिवा लावून फक्त त्या खड्ड्यामध्ये बसायचं आहे मित्रांनो. तुम्ही जर खड्ड्यामध्ये बसला तर काय होईल, 12च्या नंतर सर्व वनस्पती तुमच्या समोर येत्याल, तुम्हाला दिसत्याल वनस्पत्या, एक एक वनस्पत्या दिसत्याल आणि तुम्हाला सर्व वनस्पती त्यांच्या गुणधर्म, औषधी गुणधर्म सगळं सांगत्याल. तुम्हाला ती एक एक सर्व लक्षात ठेवायचे, नाही तर लिहू लिहू ठेवायचे मित्रांनो. एवढा ह्या वनस्पतीचा रिद्धीसाठी वापर चालतो. ह्याची मुळी पुष्य नक्षत्रावर वापरली, तुम्हाला अन्नधान्याच्या कोठडीत ठेवायची. पुष्य नक्षत्रावर काढल्यानंतर मुहूर्तावर रिद्धी सिद्धी पण काम करते मित्रांनो. सर्व वनस्पतीचं दर्शन घडविते ही आपट्याचं झाड म्हणतात मित्रांनो, ह्याला कांचन म्हणतात. ज्या टायमाला पांडव आधी म्हणजे 12 वर्षे गुप्त रूपात जाणार होते, त्या टायमाला ह्याच्यावर शस्त्र त्यांनी ह्याच्यावर ठेवले होते मित्रांनो पांडवांनी. त्यांची काही लढाईची शस्त्र असतील, धनुष्यबाण, गदा, तलवार, ती ह्या वनस्पतीवर ठेवली होती मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला ह्या वनस्पतीला असं वरदान आहे, ते सर्व वनस्पतीचं दर्शन घडवते ही मित्रांनो. आपल्या गुरुबंधून केलेला तोडगा आहे मित्रांनो, सक्सेस तोडगा आहे, त्याला काय भ्यायची नाही काय नाही. प्रत्येक वनस्पती तुमच्या समोर येऊन वनस्पती दर्शन देऊन तुम्हाला पाया पडून सर्व त्यांचे गुणधर्म औषधी गुणधर्म देऊन निघून जाणार आहेत मित्रांनो. सकाळपर्यंत तुम्हाला सर्व वनस्पती निघून जाणार आहेत पटापटा. ते एकदम TV बघितल्यासारखं तुम्हाला दृश्य दिसणार आहे मित्रांनो. ज्या माणसानं साधना केली त्या माणसालाच, दुसऱ्या माणसाला दिसणार नाही मित्रांनो. एवढा ह्याचा आज एक कुठेतरी माहिती राहावी म्हणून ही एक तुम्हाला एक मी माहिती सांगत आहे. काय होतं मित्रांनो, आपल्या महागारी अगर आपला मृत्यू झाल्यानंतर पण ही माहिती कुठेतरी राहावी जगात कल्याणासाठी म्हणून एक हिताच्या कामासाठी, जग कल्याणासाठी मी एक सांगायचा छोटा एक प्रयत्न करीत आहे मित्रांनो. फक्त तुम्ही सहकार्य आणि असंच मोहरी मला सहकार्य करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला अशाच भरपूर अशा आपल्या गुरुने सांगितलेल्या वनस्पत्या दाखवीत चालणार आहे मित्रांनो. ह्याच्यात काही गोष्टी करून बघायच्या तुम्हाला, काही गोष्टी एकदम चांगल्या आहेत मित्रांनो. आपल्या चॅनलवरच्या घरचा तंत्र ह्या चॅनलवर तुम्हाला एकदम मौल्यवान अशी आज माहिती सांगितली की सर्व वनस्पतीचं दर्शन घडविणारी वनस्पती म्हणजे आपटाय मित्रांनो. ही तर आपल्या इकडं ज्या टायमाला दसरा असतो, विजयदशमी असते, त्या टायमाला सोनं घ्या सोनं म्हणून एक प्रथा आहे की आपल्या हृदयाच्या आकारासारखे ह्याचे पानं आहेत आणि सोनं म्हणून हे पानं वाटायची परंपरा आहे मित्रांनो. का ही सोन्यासारखं झाड आहे मित्रांनो, म्हणून ह्याचं नाव रिद्धी सिद्धीला पण चालतं. एवढं ही गावरान आपटा दाखवलं तुम्हाला मित्रांनो. ती दुसरा जी मोठ्या पानाचा आहे ती असा काम करत नाही, म्हणून तुम्हाला ह्याचे पान असे आहेत हृदयाच्या आकारासारखे, म्हणून गावरान आपटाचे झाड पाहिजे मित्रांनो तुम्हाला रिद्धी सिद्धी प्राप्त करण्यासाठी आणि सर्व वनस्पतीचं दर्शन घडविण्यासाठी तुम्हाला ही झाड वापरायचे. मोठ्या पानाचं झाडाचं आपण रिजेक्ट नाही मित्रांनो, ती संकरीमधले झाड मोडल्या जातं. तुम्हाला ह्याचं झाड बघा इथे आपल्याला भेटले म्हणून भरपूर अशी माहिती सांगितलेली आहे. जेवढा होईल तेवढा ही प्रत्येकापर्यंत पोहोचा मित्रांनो ही कृपया, आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.